मोरे साहेब, इलेक्शन लढताना भाजप आणि शिंदे सेनेची शिंदेची शिवसेना आहे त्यांनी एकत्र लढले आणि काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली. त्याच्यानंतर आता निवडणुका झाल्या, मतमोजणी झाल्यात, त्याच्यानंतर जे घडामोडी आहेत आणि शिंदे सेना वेगळी गेली आहे, त्याबाबत आपला काय मत आहे?
नमस्कार. महायुतीमध्ये सर्व कल्याण डोंबिवलीच्या सार्वत्रिक महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, महायुतीमध्ये झाल्या, परंतु <clears throat> महायुतीचे रिझल्ट लागल्यानंतर जे महायुतीमध्ये रिझल्ट लागल्यानंतर भारतीय जनता पार्टी चोपन्न लढून पन्नास सीट जिंकून आल्या. त्यानंतर शिंदे गट शिवसेना ह्या एकोणसत्तर सीट जिंकून त्रेपन्न सीट आल्या. ह्याच्यानंतर निवडणुका झाल्या, सगळे नगरसेवक डिक्लेअर झाले यांचे. त्यानंतर कोणी महायुती म्हणूनच आत्तापर्यंत आहे. आमच्या माहितीप्रमाणे महायुतीमध्येच आपलं महापौर बसणार आहे आणि महायुतीचाच महापौर बसेल. पण काही नॉन रिजिटेबल कोणी पक्ष महायुतीमध्ये घेतले आहे ते आत्तापर्यंत आम्हाला कोणती गोष्ट कायदेशीर माहिती नाही आहे. परंतु प्रत्येकाचा सपोर्ट विकासाकडे जात असेल तर तो विकासाकडे कोणी येत असेल ती पूर्णतः अजूनपर्यंत आम्हाला माहिती नाही आहे आम्हाला. आणि त्या अनुषंगाने महायुतीचा महापौर ह्या वेळेला हंड्रेड पर्सेंट या एकोणतीस तारखेपर्यंत बसतील आणि सगळे ही महायुती ज्याप्रमाणे नागरिकांना त्या विश्वासाने महायुतीला विजय मिळाला आहे ते तो विश्वास पूर्ण विश्वासात राहील आणि चांगली कामं होतील.
माझं म्हणणं मोरे साहेब की आता आधी शिंदे सेना म्हणजे शिंदेची शिवसेना आणि भाजप एकत्र लढल्या, त्याच्यानंतर भाजपला बाजूला करून आता मनसेचा साथ घेतला आहे.
मग ज्या वेळेला भा महायुतीमध्ये लढले, शिवसेना लढली, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी, हेच माझं बोलणं आहे की युतीमध्ये लढलेले आहेत, कोण विकासाकडे पाऊल उचलून ते मिक्स होतात त्याच्यात मोठेपणा नाही. कोणतीही याच्यामध्ये पन्नास सीट भारतीय जनता पार्टीमध्ये, त्रेपन्न सीट महा शिंदे गटा म्हणजे शिवसेनेकडे आहे, यांच्यावर दोन्ही मिळून एक अतिसत्ता आहे आमच्याकडे. आणि ह्या एक अतिसत्तामध्ये कोणीही या याच्यामध्ये कोण जॉईंट होत असेल, कोणी मनसे आले असतील, त्यांचा तो गट वेगळा आहे. परंतु अजूनपर्यंत जोपर्यंत महापौर बसत नाही तोपर्यंत नक्कीच आपण कोणाला काय शब्द देऊ शकत नाही की कोण आलाय, कोण किती आलाय. विकासाकडे ते सगळी लोक येणारच आहेत, परंतु आमच्या माहितीप्रमाणे महायुती ही महायुतीच राहील आणि महायुतीचाच महापौर होईल.
पाच वर्ष प्रशासनाची सत्ता होती, दोन हजार पंधरापासून वीसपर्यंत नगरसेवक होते, वीस ते पंचवीस सत्ता प्रशासनाची पाच वर्ष.
बरोबर.
पाच वर्षात आपल्याला वाटतं की प्रशासनाने योग्य काम केलं आहे?
हे पाहताना दोन हजार पंधराला महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेला शिवसेना भाजप युतीचे महापौर होते, शिवसेनेचे महापौर होते, उपमहापौर भाजपच्या होत्या. त्याच्यानंतर पाच वर्ष झाल्यानंतर कोरोनाच्या याच्यामुळे इलेक्शन झाले नाहीत, निवडणुका लागल्याच नाहीत. आणि ह्या निवडणुकामध्ये जे पाच वर्षामध्ये जे प्रशासनने पाहिजे तसं मनासारखं कोणतंही कोणा नाही, कारण जेव्हा आम्ही उमेदवार म्हणून प्रत्येकाच्या दरवाज्यात जात होतो त्यावेळेला आम्हाला लोकांच्या समस्या पाहून आणि लोकांच्या गरजा बघून खूप अशा महानगरपालिकेच्या पालिकेच्या अधिकाऱ्यांवरती रोष निर्माण झाला होता. तो रोष यावेळेला नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर ह्या पहिले एक पहिल्या महा सभेच्या मीटिंगमध्ये आमचे सगळे नगरसेवक एक हाताने एक चांगल्या याच्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना धारेवर धरून का कामं नाही केली, कुठली विकासाची कामं केली नाहीत, का मंजूर कामं झाली नाहीत, याच्यावरती पहिली महासभा आमची गाजणार आहे.
धन्यवाद.
व्हेरी गुड. हाच प्रश्न.